पोटच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधम पित्याला मरेपर्यंत दुहेरी जन्मठेप. पोटच्या 16 वर्षाच्या मुलीला मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देत लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधम पित्याला सत्र न्यायाधीश AS Vairagade यांनी 2 कलमाखाली मरेपर्यंत दुहेरी जन्मठेप आणि 1,02,000 रुपये दंड ठोठावला. पीडितेने दिलेल्या फिर्यादीनुसार तिचे आई वडील एका वीटभट्टीवर काम करीत होते. 8 जून 2022च्या सायंकाळी तिचा बाप दारू पिऊन घरी आला. त्याच्या पत्नीने त्याला जेवण दिले. त्याने कसेबसे जेवण आटोपले व मुलीला म्हणाला, माझ्यासोबत वीटभट्टीवर चल, तेथून बिराड घेऊन येऊ. आईला विचारते असे मुलगी म्हणाली असता तिला काही सांगू नको असे म्हणत बापाने मुलीला सोबत घेतले. रात्री 9 वाजेच्या सुमारास ते वीटभट्टीवर पोहोचले. तेथील खोलीतून बापाने फक्त 2 रग घेतल्या. उर्वरित सामान बांधून तेथेच ठेवले. त्याने दुसऱ्या रस्त्याने घरी जाऊ असे म्हणत मुलीला वीटभट्टी जवळच्या तळ्याच्या बाजूला नेले. आपण आज इथेच मुक्काम करू व सामान नंतर घरी नेऊ अशी थाप मारत मुलीला बळजबरी झोपवले व विकृत चाळे करू लागला. मुलीने विरोध केला. बापाने तिला मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देत बळजबरी अत्याचार केला. त्यानंतर मुलीच्या आईचे मामा काम करीत असलेल्या वीटभट्टीवर त्याने मुलीला सोडले. एवढ्या रात्री का आणले असे त्यांनी विचारले असता सामान घेण्यासाठी आणले होते असे सांगून बापाने तेथून पळ काढला. दुसऱ्या दिवशी आईने विचारले असता तिने घडलेला प्रकार सांगितला. याबाबत खुलताबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास अधिकारी निरीक्षक हातमोडे आणि उपनिरीक्षक मोरे यांनी दोषारोपपत्र दाखल केले. खटल्याच्या सुनावणीवेळी सहाय्यक लोक अभियोक्ता अरविंद बागुल यांनी 10 साक्षीदारांचे जबाब नोंदविले. सुनावणी अंती न्यायालयाने पित्याला दोषी ठरवून भादवी कलम 376(2)(f) अन्वये मरेपर्यंत जन्मठेप आणि 50,000चा दंड, कलम 376(2)(n) अन्वये सुद्धा मरेपर्यंत जन्मठेप आणि 50,000 रुपये दंड, कलम 323 अन्वये 3 महिने सक्त मजुरी व 1,000 दंड, तसेच कलम 506 अन्वये 1 वर्ष सक्त मजुरी व 1,000 रुपये दंड ठोठावला. पैरवी अधिकारी म्हणून पोलीस नाईक जबीर शेख यांनी काम पाहिले.